आणि आता थेट जाऊयात, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलतायत.
त्यांनी मीडियासमोर वक्तव्य केलेलं आहे फुंडकर साहेबांनी.
ते नाही, माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की प्रतिनिधींनी केलेलं वक्तव्य आहे, त्याच्यावरती मी काही कॉमेंट करणार नाही. त्याचं मी 600 किलोमीटर लांब आहे आणि ते प्रत्यक्षात आहेत. <clears throat> त्याच्यामुळे त्यांनी जी भूमिका मांडली असेल ती योग्य भूमिका असं मी त्या ठिकाणी मानतो.
सध्या एक पत्र एक जाहीर केलेलं आहे, ते महाविकास आघाडीमध्ये वंचितला घेतलं म्हणून.
पत्र एक व्हायरल केलं जात आहे महाविकास आघाडीकडून.
ते अजून मला रिपोर्टिंग काही झालेलं नाही, जे बैठकीला गेलेले आहेत ते. त्याच्यामुळे मला तर <clears throat> तासाभरामध्ये मला रिपोर्टिंग येईल त्यांचं, <clears throat> तेव्हा मग मी ऑफिशियली जे काही आहे ते आम्ही कळवू.
सर, ते पत्र आहे आमच्याकडे. आमच्याकडे पत्र आलेलं आहे, सोशल मीडियावरती व्हायरल केलं जात आहे किंवा माध्यमाला दिले जात आहे.
ते अजून आमच्याकडे आलेलं नाही, सोशल तुमच्याकडे आलेलं पत्र
नाही, मग ते प्रत्यक्ष तुम्हाला का नाही बोलत असते किंवा तुमचा समावेश केलेला आहे बुवा, तुम्हाला का नाही बोलत आहे?
आम्हाला अजून असं पत्र आलेलं नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये म्हणजे म्हणजे
सर, आपल्या प्रतिनिधीला बोलून पण बाहेर बसवण्यात आलं, याचं कारण काय? निमंत्रण देऊनही
ते आमचं असणारं टार्गेट जे आहे ते भारतीय जनता पक्ष सत्तेमधून बाहेर करणं हा टार्गेट आहे.
बाहेर का?
त्याच्यामुळे इगो आम्ही असणारा बाजूला ठेवलेला, एवढं मी त्या ठिकाणी सांगतो.